आणि नमस्कार नमस्कार मित्रांनो, पिटली बघा चूल. घालते आता लाकडं ह्या चुलीतनी. हे बारके ह्यानं काय चिगुऱ्यानं होईना बघा. बघा इथं असं लाकूड घालते मी. म्हणजे तापल दूध. दूध ठेवलंय बघा, लेकरा बाळातनी लागतंय प्यायला. मग करायचं काय नेमकं? काटके बी संपलेले, जळान बी इकडं नाही, कुठंतरी कुठंतरी हुडकून आणावं लागतंय. काय करायचं, जळान तर कुठं आहे, धड जळान बी नाही आणि काहीच नाही. हे असं आहे बघा. ही बघा मी टमाटर चिरलंय बघा. हो का इथं हे दोन टमाटे होती ती चिरलं, हे तीन चार वांगी होती, यात बटाटे. हे आता सुकच करते का करू. काल मी सारवून घेतलं बघा हे जरा. आता मस्त आपण 4 दिवस राहायचं, पण हे सगळं खेकानं उडत होतं. मग बघा मी सारवून घेतलं एवढं एवढंच, नुसतं सतोडा मारला आपला. सारवल्याशिवाय राहताय का चांगलं सांगा बरं. कसं सारवलं बघा मी. सारवून हे असं ठेवलं बघा. मिरचू अजून म्हणलं कालचा संपलाय, मग थोडा करावा. अजून थोडे उरलेले होते मिरच्या बघा. कोणा काय रे आपलं करडू बसलंय बघा बोकाड एका जाग्याला. शेरड बसलेली, जनावर बांधले तिकडं. काहीतरी काहीतरी केलं पाहिजे हाय का. कुठं तेल मीठ हाय एवढं एवढं तेवढं ठेवलंय बघा इथं. आता ह्याचा करायचंय कालवण, तू ठेवलं या बघा, दूध ठेवलं आणि उघडून ठेवलं की ह्याच्यात घाण येते या, म्हणून मी झाकून अशी दूध ठेवते. काय करायचं, वारं लय सुटलंय बघा आज. आज आफाट गार लागलं राव. तुमच्याकडे हाय का नाही गारट सांगा. लय म्हणजे लय गारट सुटलंय. नाही तेलाची बाटली पेटीत ठेवून सकट आळून बसली. ह्यांनी म्हणते यातलं तेल निघाना. मी म्हणते चुलीत घाला म्हणजे तेल निघतंय. चूल बी इजलेली होती, मी घासत होती भांडी तर इजली. काय वारं लय भार भार सुटलंय, त्यात जळायला तर काम आहे. आणि जळण बी आज लय लागलं राव. एवढेच पान तापायला किती जळण होतं, पाक संपलं. का आता थोडी बघुली तापायची ती, 7, 8, 9 बघुली पाणी तापायला, मग जळण लय लागतंय. घरी आपलं बरं होतं, हिटर हे होता. काय करायचं, जनावर जित्राबासाठी यावं लागते हो. सगळी कुसळ झालती म्हणून आणलं इकडं, तर इकडं बी असंच चाललंय. का करायचं आणि काय नाही. या लांडग्यानं तर पिसून आणलाय माग आमच्या. दिवसा म्हणा रातचं म्हणा येतं याच. ह्यांनी जायचं ते तुझं घालायचं हो का. वाऱ्यानं माझ्याकडं येतं येऊ तिथं बघूयापाशी ताप की म्हणजे चांगलं दूध तापल. माझ्या अंगावर काय आहे इथं.
माणसं बघा, फॅन लोक येते ती भेटाय आम्हाला हितली हितली सकट. आम्हाला म्हणले रे ती कोप करायला लाकडं देतो, काय म्हणते ती, इळू इळू देतो म्हणले ती. इकडे ढोबळी मिरची ही असती या ढोबळी मिरची जी आहे ती इळू आम्ही करून देतो राव तुमच्यासाठी. आम्हाला तुमच्या लेकरा बाळांचं लय वाईट वाटतंय राव, असे म्हणले रे बा. इथलंच गेलं बघा ते, आत्ताच गेलं. घेऊन येऊ काय काय येताय तुम्ही? ह्यांना चला म्हणत होते, ह्यांनी म्हणलं जरा मला दूध घालाय जाय जाय उशीर लागतो या, म्हणून बघा नाही येत. तर मग दुपारी तर या दोघं भाऊ भाऊ. होय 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 म्हणलं ह्यांनी. मग आता जाते ती का राहते ती, तुमच्यासाठी नाही व लेकरा बाळांसाठी आम्हाला वाईट वाटतंय म्हणते ती. वाईट वाटतंय बराबर आहे, पण आपला खांडवायला मसराला लागतंय बघा. दूध वाढलं बघा 2-3 लिटर. अहो मसरासनी दूध निघा नाही ते घरी आता 21-22 लिटर दूध बादली भरून दूध निघायला लागलं बघा.
अगं बादली भरून दूध निघायला लागलं, बादली भरून.
एका म्हशीत तर बारकं रे महिना सव्वा महिनाच व्हायचा याचं, तर बादली गच भरते दुधात. एका टायमिंगला 6-6 7-7 लिटर दूध पिळायला लागली. काय करायचं तरी 3 थानाचं दूध बारकं, तर एक थाना आम्ही त्या रेड्याला सोडतोय, अजून सव्वा महिना होतोय म्हणून झालाय तसा, ते अजून खात नाही म्हणून. मग तेवढ्याच तर पिळल्या बघा किती दूध होईल मग.
अगं दूध उतू जाईल.
नाही नाही आता तर ठेवलं या. वारं सुटलं नाही पाहिजे वा, वारं सुटलं की लय वारंच लय सुटलंय, भयानक वारं. असले ह्याच्यावर करायचं म्हणले की तर लय वैताग येतोय. काय करायचं, ही सगळं का हात अन अंगण माझं होट सगळं चरचर चरचर करायला लागले, लय उरलं या इकडं आल्यापासून काही हात. तेच आहे तेच आहे जावा.
हा सरळ सरळ जातो. होय होय.
माणसं विचारले इकडले आपल्याला रस्ता कुठं जातोय म्हणते ते.
रस्ता कुठे जातो कुठे आता.
होय होय जातोय जावा म्हणतं. अहो काल दुधाची एक टमटम गेलती, ती म्हणते लोका लोका ह्यांचं व्हिडिओ बघतो आपण हा, अशी म्हणते जे ती येतं या ना तुमचं व्हिडिओ बघतोय तुमचं व्हिडिओ बघतोय म्हणते ती. काय करायचं, मी पाणी आणायला गेलो तर ती बिचारी कुठली पाहुणी आली ती त्यांच्यात. ओ ताई तुम्ही इकडं आलाय काय? म्हणले होय होय. इकडं वाहनं रस्ता जवळ आहे म्हणून वाहनं लय वाहते भर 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 लय ऊन लागाय, मला धुर यायला लागले डोळ्या. अजून पीठ मळायचं आहे काय तर तापच आहे.
भाकरी बी करून करून भाकरीचं पीठ संपायला लागलं आणि गव्हाचं हाय तसं हाय.
चपात्या कर की मग आज.
आज चपात्या करू काय?
मग चपात्याच कर.
बर बर. चपात्या
अगं झाकून ठेवा जा इकडे, पसर उघडून ठेवू नको असं.
कुठं उघडं ठेवलंय बा?
कुत्र बित्र येऊन घेऊन जाईल.
आता जा काय काय हाय पाल हाय आपलं.
पेटी आहे, पाल आहे, सगळं साहित्य आणले बघ.
त्या चाकून चिरा येतंय का काय, कसं तरी चिरलंय आपलं. लय धुवून ठेवलंय. ह्यात धुती टमाटो दूध उकळले की आता इथं कालवण टाकते. कालवण टाकली की लगेच पीठ मळते की चपात्या करते की वायस तव्यातच तेवढ्यात मिरची करते. झालं मग स्वयंपाक होते. काय करायचं, लय काम आहे पडतं. वाऱ्यानं मला लय पिसळ आणलाय आज. वारच भयानक सुटले. वारं नाही सुटलं का नाही जाळ बघा, असं असं वारं जातंय, असं थोडंसं वारं सुटलं का नाही धूर असा जातोय की लगेच मग स्वयंपाक बी उरागतो या सगळंच. मस्त लाकडं खमकेच्या खमकेच्या पण लागतंय का नाही सांगा बरं.
शेजारी शेतकऱ्याचा आपड मिरचीचा फळ आहे बघ, कसा दिसतोय.
लय मोठा फळ आहे. ते बी बिचारी म्हणते ते मिरच्या न्या बरं का आमच्यातल्या.
एकर भर आहे मिरचीचा फळ.
होय ताय, मिरच्या लागल्या की न्या. होय होय म्हणलं, लागतच नाही. त्या बिचाऱ्यानं काल आणून दिले रे परवा दिवशी. तर आज अजून घेऊन येऊ काय म्हणत होतं. मी म्हणलं नको नको, खायते अजून संपले नाही तर कुठं आणायच्या त्या, उगाच ठेवायचा या. इथं राहत नाही व, घरात राहतंय, सावली असती. इथं सावली आहे का काय उन्हात दिवसभर.
फप्पड तर लय येतंय सगळ्या रस्त्यानं.
लय फुफुट येतंय रस्त्यानं. काढाय तसं दिवस आता फुफुट येतंय आणि हे येतंय म्हणून चालतंय सांगा. जळण बी लय लागतंय.
वारं सुटलं का जळान लय लागतंय.
जळण लय लागतंय. वारं नाही सुटलं जळण लागत नाही. उतू येऊन बसायचं नाही तर मी ताट ठेवलंय झाकून नाही बसा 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 उतू यायचं. ही पकडीनं बघा, मी त्या दिवशी कढई उचलली, निमी कढई सांडली दुधा कालवणाची. तर मित्रांनो, याचं करते आता सुक कालवण, येईल माझं दूध उतू.